रेल्वे स्टेशनमध्ये 2 दिवस राहा फक्त 10 रुपयात. आंदोलकांच्या व्हॉट्सअपवर मेसेज व्हायरल. वाशीतील एक्झिबिशन सेंटरमध्ये व्यवस्था. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत हजारो मराठा बांधव दाखल झाले आहेत. आंदोलकांची गैरसोय होऊ नये यासाठी एक मेसेज व्हॉट्सअपवर व्हायरल झाला आहे. यामध्ये आंदोलकांनी केवळ 10 रुपयांचं रिटर्न तिकीट काढून रेल्वे स्थानकातील पिण्याचं पाणी, शौचालयात लाभ घेऊन 2 दिवस स्थानकात राहता येईल असा सल्ला देण्यात आला आहे. अशी वाशी एक्झिबिशन सेंटरमध्ये 30 ते 40 हजार लोकांच्या राहण्याची, जेवणाची आणि शौचालयाची व्यवस्था करण्यात आल्याचे मेसेज व्हायरल झालेले असून संघर्ष योद्धा मनोज जरांगे हा व्हॉट्सॲप ग्रुप तयार झालेला आहे. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत दाखल झालेले आहेत. शौचालय, पाण्याची सुविधा उपलब्ध नसल्याने आंदोलकांची गैरसोय होते आहे. मुंबईत नवीन असलेल्या आंदोलकांच्या सोयीसाठी काही समर्थकांनी विविध पर्याय सुचवलेले आहेत. रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म तिकीट घेण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मस्जिद बंदर या मार्गावरील रिटर्न तिकीट काढण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. हे तिकीट केवळ 10 रुपयांमध्ये उपलब्ध आहे आणि त्याची वैधता 24 तास आहे. म्हणजे ते खरेदी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत वापरता येतं. अशा प्रकारे फक्त 10 रुपयांमध्ये 2 दिवसांची राहण्याची सोय होते. या तिकिटाद्वारे रेल्वे स्टेशनवरील शौचालय वापरण्याची मोफत सुविधा मिळू शकते. तसेच पिण्यासाठी पाणी, स्वच्छ पाणी मोफत उपलब्ध होते असा उल्लेख मेसेजमध्ये करण्यात आलेला आहे. वाशी रेल्वे स्टेशनजवळ असणाऱ्या सिडको एक्झिबिशन सेंटर येथे मोठ्या प्रमाणावर सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. इथे 30 ते 40 हजार बांधवांसाठी राहण्याची, खाण्याची, पिण्याची, पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर बरेच बांधवांची खाण्यापिण्याची अडचण भासू शकते आणि त्यामुळे मुंबई, नाशिक, पुणे, नवी मुंबईमधील बांधवांनी मदत करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच आझाद मैदान परिसरातील हॉटेल्स बंद ठेवण्यात आली असली तरी या परिसरातील दवाखान्यातील कॅन्टीन बंद ठेवता येत नाही. जे बांधव अन्न आणि पाण्यासाठी अडचणीत आहेत त्यांनी जवळच्या रुग्णालयातील कॅन्टीनचा वापर करावा असाही सल्ला देण्यात आलेला आहे. यासाठी गुगल लोकेशनचा वापर करावा असं आवाहन या मेसेजमध्ये करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.